आयटी उद्योजकांच्या मागण्यांसाठी सर्व संबंधित खात्यांसोबत विशेष बैठक लावण्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी आश्वासन दिलं आहे.
सोलापूरच्या आयटी उद्योजकांच्या समस्यांसंदर्भात आणि आयटी क्षेत्राच्या विकासासाठी सोलापूर IT असोसिएशनच्या प्रतिनिधींनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची भेट घेतली. या बैठकीत जिल्हाधिकाऱ्यांनी अतिशय सकारात्मक प्रतिसाद देत संबंधित सर्व शासकीय विभागांच्या अधिकाऱ्यांसोबत स्वतंत्र बैठक आयोजित करण्याचं आश्वासन दिलं. याआधी बुधवार 5 फेब्रुवारी रोजी चुळे सोलापूर येथील ग्रे नाईट सर्व्हिसेस LLP मध्ये एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली होती. या बैठकीला सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे आणि दक्षिण सोलापूर मतदारसंघाचे आमदार सुभाष देशमुख यांनी हजेरी लावली होती. यावेळी सोलापूर आयटी उद्योगाच्या समस्यांवर सखोल चर्चा झाली होती. तब्बल 35 आयटी उद्योजकांनी या बैठकीत सहभाग घेतला होता आणि सोलापूरच्या आयटी क्षेत्राच्या विकासासाठी आवश्यक त्या उपाययोजनांवर भर दिला होता.